नमस्कार, आपलं खानापूरमध्ये सर्वांचे स्वागत. कोंगळा ग्रामस्थ स्थलांतरास तयार, परंतु पहिल्यांदा जागा व घर बांधून द्या, अन्यथा जीव गेला तरी गाव सोडून हटणार नाही. भीमगड अभयारण्यातील कोंगळा ग्रामस्थ स्थलांतरास तयार झाले असून परंतु त्यांनी राज्य सरकारला एक आट घातली आहे. सरकारने पहिल्यांदा आम्हाला खानापूर तालुक्यातच जागा व घर बांधून दिले पाहिजे, त्यानंतरच कोंगळा गावातून आपण नवीन बांधलेल्या घरामध्ये स्थलांतर होण्यास तयार आहोत, अन्यथा आमचा जीव गेला तरी आम्ही गावातून हटणार नाही, असे कोंगळा ग्रामस्थांनी म्हटले आहे. आज सोमवार दिनांक 12 ऑगस्ट 2024 रोजी खानापूर तालुक्याचे आमदार विठ्ठलराव हलगेकर यांची भेट घेतल्यानंतर त्यांनी आमदारांशी याबाबत संवाद साधला व चर्चा केली. त्यानंतर पत्रकारांशी बोलताना कोंगळा ग्रामस्थांनी वरील उद्गार काढले.
नमस्कार. आज आमच्यासोबत भीमगड वन्यधाम अरण्यातील कोंगळा गावचे लोक इथं उपस्थित आहेत. ते गाव स्थलांतरबद्दल आता सगळ्याकडे चर्चा होत आहे, त्यांच्याबद्दल त्यांच्या मनोगत ऐकूया. सर बोला, नाव सांगा.
मी कोंगळा गावचा रहिवासी जयवंत कृष्णा गावकर. आता जे कर्नाटक ते भीमगड वायरलेप एरियामध्ये जे आमचं 9 गावांचा जे स्थलांतराचा प्रश्न कर्नाटक सरकारने उठवला आहे, त्याबद्दल आम्हाला मूलभूत सुविधा पुरविण्यासाठी आमचे एक अट आहे. आम्हाला जागा आणि घर बांधून आणि काय ते सरकारकडनं जे मदत मिळेल ते मदत आम्हाला मिळाल्याशिवाय आम्ही बाजूला कुठेही स्थलांतर होणार नाही, अशी एक आमची एक अट आहे.
आता जे कोंगळा गाव आहे हे किती वर्षापासून या भीमगड अभयारण्याच्या या क्षेत्रामध्ये स्थायिक आहे?
ते शेकडो वर्षापासून स्थलांतरित आहे. ते पित्राजी शिवाजी भीमगड अभयारण्यामध्ये शिवाजी महाराज तिथे वस्ती राहून गेले त्यावेळेपासून आमचं ते स्थलांतरित गाव आहे पूर्वजापासून.
आता कोंगळा गावामध्ये एकूण कुटुंब किती आहेत आणि लोकसंख्या किती आहे?
कोंगळा गावामध्ये जवळजवळ 55 कुटुंब आहे, त्यामध्ये जवळ 350 लोकवस्ती एकत्र आहे.
तिथं जी शेती जमीन आहे ती शेती जमीन किती आहे आणि आज त्या ठिकाणी घरं तुमची आहेत का?
घरं आहेत की आमची.
शेती जमीन अंदाजे किती एकर असणार त्या एरियामध्ये?
शेती जमीन अंदाजे तर काय एक 200 एकरपर्यंत.
आता जे कोंगळा गावामध्ये जे भीमगड अभयारण्य 2011, 12, 13च्या सालामध्ये झालं, त्यानंतर त्या भागामध्ये सरकारनं काय सुविधा केला आहे का? रस्त्याची सुविधा, पाण्याची समस्या, वीज समस्या, अशा काही समस्या तुमच्या समोर आहेत का? असं
आम्ही सरकारकडे अटी ठेवल्या होत्या, भूमिगत वीज वाहिनी द्या म्हणून. त्याचं KEB वाले सर्वे पण केले, पण ते काय झालं नाही. ब्रिजचं काय, ब्रिज आणि रोडचं पण काहीच नाही. त्या जीवन मरणाचा प्रश्न, आजारी पडल्यावर ते तिरडीवरून नेतात तशी येतं. आमगावला एक परिस्थिती झाली तशी कोंगळा गावाली पास्टोली या भागाची पण आमची तशी समस्या आहे.
त्यामुळे जर सरकारनं आता जो भीमगड अभयारण्यातील काही गावं उठवायचा प्रश्न केलेला आहे, त्यामध्ये जर उद्या सरकारनं काही धोरण केली तर भीमगड अभयारण्यामधील जी 9 गावं स्थलांतराचा प्रश्न ऐरणीवर आहे, हा प्रश्न येत असताना कोंगळा गावचा देखील त्याच्यामध्ये समावेश येतोय. हा होत असताना जर एखाद्या वेळी सरकारनं तुम्हाला सुविधा पुरवल्या, पैशाची रक्कम देऊ केली तर तुमची गावं स्थलांतर होऊ शकतात असं वाटतं तुम्हाला?
जर रोड ब्रिज हे होत नाही तर तिथं आमचं जीवन असून पण व्यर्थ, जीवन असून पण व्यर्थ आहे. त्याच्यासाठी आम्हाला जे मूलभूत सुविधा सौकर्य येते, कुठे जागा आणि रहिवासी घर बांधून दिले आणि काय गौरवधन काय आम्हाला मिळतात ते दिले तर आम्ही स्थलांतर व्हायला तयार आहे.
आम्हाला घर बांधायला जागा पाहिजे पहिल्यांदा.
तुमची घर त्या गावामध्ये, कोंगळा गावामध्ये तुमची पिढ्यानपिढ्या किती वर्ष तुमचे लोक राहतात?
ते किती पिढ्या गेल्या ते कुणाला माहिती हो, ते आम्हाला कसं समजणार पिढ्यांचं.
आता तुमची शेतीवाडी, गुरं ढोरं घरं आहेत तिथे?
शेती आहे, गुरं आहेत.
मग सरकारनं जर तुम्हाला पैसे दिले किंवा जाग्यात जागा दिला तर तुम्ही स्थलांतर व्हायला तयार आहे?
होय होय होय, हो.
व्हायला तयार आहे ना? नाव काय सांगा?
माझं हनुमंत गावडे. जोपर्यंत आम्हाला सर्व साधन सुविधा मिळत नाही तोपर्यंत आम्ही तिथून जागा सोडणार नाही.
आता एकंदरीत तुम्ही कोंगळा गावचे रहिवासी आहात, त्या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही राहताय, पण आता यापुढे सरकारनं जर जास्त काठी लावून तुम्हाला उठवायचा प्रयत्न केला, दबाव टाकला तर तुम्ही काय करणार?
आम्ही उठू शकणार नाही.
आज खानापूर तालुक्यातील पश्चिम भाग भीमगड अरण्यातील वसणारे कोंगळा गाव हे आज वन खात्याने हलवायचं असं ठरवलं आहे. पण आमचं हे आहे की हट्टी आहे की आम्हाला घराला जागा आणि घर बांधून देणं आणि एकटीला काय गव्हर्नमेंटच्या रुल्साप्रमाणे काय मदत मिळेल ही आम्हाला हातात आमच्या खात्यावर जमा झाल्याशिवाय आम्ही जागा सोडणार नाही, अशी एक आमची मोठी हट्टी आहे.
तुमचं नाव काय?
शांताराम विठोबा सावंत.
यावेळी आमदारांनी माहिती देताना सांगितले की
आज मला कोंगळा गावचे रहिवासी या ठिकाणी भेटायला आलेले आहेत आणि त्यांना एक गेल्या महिन्यापासून जे प्रसारमाध्यमातून किंवा चर्चेतून त्यांच्यावर त्यांना ऐकू आल्याप्रमाणे त्यांनी जे स्थलांतर म्हणजे कोंगळा गाव हे म्हादाई नदीच्या आसपास असल्यानं कळसा भांडुरा नाला दाटून खानापूरला येत असताना त्यांना ज्या कित्येक वर्षाच्या ज्या अडचणी आहेत त्याच्यामध्ये पावसामध्ये सर्वात मोठी अडचण त्यांना मुलांना शिक्षणाला जाण्यासाठी, काहीतरी आरोग्यामध्ये बिघाड झाला तर डॉक्टरपाशी जाण्यासाठी किंवा सरकारी कार्यालयाला भेट देण्यासाठी साधा रस्ता किंवा पूल गेली कित्येक वर्ष म्हणजे जवळजवळ स्वातंत्र्य मिळाल्यापासून त्या ठिकाणी ह्या सुविधा मिळाल्या नाहीत. आणि म्हणून ते का मिळत नाही याच्यावरती चर्चा होत असताना सरकारनं म्हणजे फॉरेस्ट खात्यानं एक त्याच्यावरती तोडगा काढलेला आहे की आम्ही तुम्हाला कुठल्याही प्रकारचं तिथं मूलभूत सुविधा देण्यासाठी परमिशन देऊ शकत नाही आणि म्हणून तुम्ही जर करता ती जागा सोडून तुम्ही बाहेर जात असाल तर तुम्हाला एक मदत म्हणून सरकार फॉरेस्ट खात्यामार्फत देणार आहोत. अशी चर्चा झाल्यानंतर जवळजवळ एक महिना हे प्रकरण गाजत आहे आणि प्रत्येकाच्या घरी घरी त्या गवाळी भागातील म्हणजे होल्डा, गवाळी, पास्टोली, कोंगळा, त्याच्यानंतर कृष्णापूर, आमगाव अशा ह्या गावामध्ये ही बातमी पसरल्याने त्याच्यावरती खरोखर नेमकं काय, आम्हाला काय मिळणार, आम्हाला कसं स्थलांतर करणार ह्याच्यासाठी चर्चा करण्यासाठी काल गवाळीवरून बरीच माणसं म्हणजे प्रत्येक कुटुंबातून आलेली होती, त्याचबरोबर तळेवाडीतून आलेले होते आणि आज आपल्या कोंगळा गावातून आलेले सगळे हे रहिवासी आहेत. त्यांना आमच्या वतीनं जे काय सांगायचं आहे ते सांगितलेलं आहे. त्यांची एकच मागणी आहे की आम्ही ते गाव आमचं जे पूर्वापारपासूनचं जे गाव आहे त्या गावात राहणारे जन्मास आलेले आम्ही सगळे लोक आहोत. प्रत्येकाचं तसंच म्हणणं आहे की आम्ही एका ठिकाणी जन्माला येऊन तिथं कित्येक वर्ष जगलेलं आहे, आनंदानं, प्रेमानं, सगळ्या पद्धतीनं जे काय आमचं जे गाव म्हणून राहतो ते एकत्र राहतोय. अशा या आमच्या गावाला तुम्ही जर बाहेर या म्हणत असाल तर आम्हाला या खानापूरच्या आसपास आम्हाला एक गावासाठी जागा उपलब्ध करून द्या अशी त्यांची पहिली मागणी आहे. आणि ती मागणी जर पूर्ण होत असेल तरच आम्ही तिथं बाहेर येणार आहे अशी त्यांची स्ट्रेट मागणी असल्यामुळं परवा तहसीलदार, त्याचबरोबर DC आणि DFO वगैरे जाऊन त्या लोकांना, तळेवाडीच्या वगैरे लोकांना जाऊन सांगितलं की तुमचं अकाउंट द्या, आम्ही तुमच्याकडे पैसे जमा करतो असं वगैरे सांगितलेलं आहे. ते सुद्धा लोक तयार आहेत, परंतु त्यांचं एकच मागणं आहे की पहिला आम्हाला जागा दाखवा, नंतर आम्ही ते तुमचे पैसे अकाउंटला जमा करा अशी त्यांची कळकळीची मागणी आहे. आणि हे सरकार दरबारी मी स्वतःहून आश्वासन दिलेलं आहे की एक गाव एक जागा अशा पद्धतीनं तिथं जागा उपलब्ध करून दिला तर आम्ही ते पैसे घेणार किंवा अकाउंटला जमा करून घेणार, नाहीतर आम्ही आमच्या आहे तशा पद्धतीनं राहतो. आम्हाला मूलभूत सुविधा करून द्या आणि मूलभूत सुविधा करून दिला नाही तर आम्ही सगळे एक होऊन त्या जंगलमधून कसं जायचं यायचं आम्ही बघतो असं त्यांचं म्हणणं आहे. तेव्हा मी त्यांना आश्वासन दिलं आहे, सरकारच्या वतीनं दिलं आहे की एकंदरीत या सर्व लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही येत्या शुक्रवारी, कारण एकच आमदारच्या म्हणण्याप्रमाणे सगळे आमच्या सर्वपक्षीय नेते मंडळींना बोलवून याच्यावरती विशेष तोडगा काढून एक निवेदन DCला आम्ही द्यायचं ठरवलेलं आहे. तेव्हा येत्या शुक्रवारी म्हणजे 16 तारखेला 11 वाजता शिवस्मारकमध्ये सर्वपक्षीय बैठक बोलवलेली आहे. तेव्हा सर्वांनी त्या बैठकीला यावं असं मी या माध्यमातून, प्रेस माध्यमातून तुम्हा सर्वांना विनंती करतोय. आणि त्या ज्या ज्या गावांना हे संबंधित आहे अशातल्या प्रमुखांनी सगळेच यायची गरज नाही, प्रमुख लोक यावं आणि आपल्या व्यथा मांडाव्यात असं मी या माध्यमातून विनंती करतोय. आणि माझे धोरणानुसार किंवा असं कुठलाही आदेश आलेला नाही, ती बातमी खोटी आहे. त्या खोट्या बातमीमध्ये एकच म्हणजे खरं आहे की जे वायनाड आणि शिरूरमध्ये जी घटना घडली ती पश्चिम घाट या जंगलमध्ये घडलेली आहे. म्हणून सरकारने एक आदेश म्हणजे निर्णय घेतलेला आहे की त्या भागामध्ये मोठे प्रकल्प, मोठे रस्ते किंवा कुठल्याही प्रकारची मोठी घरं, 20,000 स्क्वेअर फूटच्या पेक्षा जास्त मोठी घरं बांधून तिथं कुठलंही काम मोठं करता येणार नाही. छोटे प्रकल्प, छोट्या काही सामान्य ज्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची अडचण नाही आणि तिथं राहणाऱ्यांना कुणालाही हलवणार नाहीत हे या माध्यमातून सांगतो. तसा प्रकारचा कुठलाही आदेश नाही, खोटी बातमी आहे, ते त्याला आपण दुजोरा देत नाही.
म्हणजे कुठला आता फक्त खानापूर शहरा तालुक्यातली 14 गावांचाच प्रश्न आहे का आणि कुठल्या गावांचा प्रश्न आहे? चला.
नऊ, नऊ, नऊ.
आम्ही या तालुक्यामध्ये जन्मास आलेला आहे, तालुक्यामधली संपूर्ण माहिती आमचे रिलेशन तिकडं आहेत, त्याच्यामुळे इथं काय घडतंय ते सगळं आम्हाला माहीत आहे की आम्हाला तिथं पाहुणेपण करत असताना किंवा त्यांच्याशी संपर्क साधताना आम्ही त्यांच्याकडे जाऊ शकत नाही पावसाळ्यामध्ये, त्यांनी आमच्याकडे येऊ शकत नाहीत. अशी परिस्थिती असताना जी गावं येतात ती गावं आम्हाला म्हटलं तर एक ओरडा पास्टोली, कोंगळा, गवाळी, आमगाव, कृष्णापूर ही गावांना अटॅचमेंट नाही आहे. या गावाने रिक्वेस्ट आमची आहे की तुम्हाला आम्ही खानापूरमधून सोडणार नाही, फक्त ती नदी दाटून इकडे यायचं आहे, जवळ यायचं आहे, नदी दाटून आमच्याकडे यायचं आहे.
जवळ.
एवढ्यांचाच प्रश्न आहे आणि त्यांच्यासाठी सुद्धा सर्व पक्षीय बैठकीमध्ये ही चर्चा होणार आहे.
तर आणि एक म्हणजे त्या बऱ्याच जणांच्या शेत जमिनी आहेत तिथं, शेत जमिनीच्या भरपाईबद्दल काय चर्चा झाली?
शेत जमीन ही जंगल जमीन म्हणून त्या ठिकाणी कोणी ते सरकार घेत नाही, त्यांच्या नावानंच ती जमीन राहणार आहे. आत्ताच्या फॉरेस्टच्या त्यांचं जी का ऑर्डर रिहॅबिटेशन रूल्स प्रमाणे ती जमीन कधी त्यांनी घेत नाहीत, त्याचे पैसे काय देत नाहीत. जे काय जमीन विकायची असेल तर त्यांना विकायला मुभा आहे.
धन्यवाद सर.
यावेळी आमदार विठ्ठलराव हलगेकर, लैला शुगर MD Sadanand Patil व पत्रकार मंडळी तसेच कोंगळा ग्रामस्थ उपस्थित होते.